मूर्तिजापूर तालुक्यातील माना ग्रामपंचायतच्या हद्दीत घडलेली ही घटना आता परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. माझा पती माझा परमेश्वर म्हणणाऱ्या सती सावित्रीच्या परमेश्वरालाच पोलिसांनी दारू पिऊन बाजारात असभ्य वर्तन केल्याप्रकरणी उचलल्याने एकच खळबळ उडाली. दिनांक 28 रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास माना येथील बाजार भरलेला असताना दारूच्या नशेत उन्मत्त अवस्थेत गोंधळ घालणाऱ्या 10 जणांना पोलिसांनी चोख धडा शिकवला. ठाणेदार सूरज सुरवशे व पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन यांच्या नेतृत्वात ही कारवाई पार पडली. सार्वजनिक ठिकाणी दारू सेवन करून त्रासदायक वर्तन करणाऱ्या दारुड्यांना 110/117 अंतर्गत अटक करून समज देण्यात आली. गोंधळ करणाऱ्यांमध्ये अजय कोकणे, गजानन बावणे, नरेंद्र चक्रे, अजय आठवडे, रवींद्र वानखडे, अंकुश टाक, विनोद इंगळे, चांदखा मेहबूब खा, मंगेश गवई व अविनाश कोकणे यांचा समावेश होता. या दरम्यान यातील एका दारुड्या परमेश्वराच्या पत्नीने थेट पोलीस स्टेशन गाठत मेरा पती देवता हे म्हणत आपल्या नवऱ्याला जाहीरपणे समज दिली. आता मी कधीच दारू पिणार नाही असं परमेश्वराकडून जबाबदारीचं आश्वासनही घेतलं गेलं. ही कारवाई मूर्तिजापूर तालुक्यातील सर्वात मोठ्या मानल्या जाणाऱ्या माना ग्रामपंचायतच्या पोलीस हद्दीत करण्यात आली. आता या पोलीस धडाक्यामुळे दारूधुंद विक्रेत्यांना जोरदार चपराक बसली असून परिसरात पोलिसांचा वचक अधिकच वाढल्याचं स्पष्ट दिसत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.